सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघटनेच्या तिसऱ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत रविवारी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे आयोजित राज्यस्तरीय कामगार मेळावा तसेच अधिवेशन संपन्न झाले आणि यावेळी व्यासपीठावर आमदार तथा सेवाशक्ती संघर्ष एस टी संघटनेचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर, मंत्री गिरीश महाजन, छगन भुजबळ, आमदार सदाभाऊ खोत, संघटनेचे सरचिटणीस सतीश मेटकरी आदींसह सेवाशक्ती एस टी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांना आगामी काळात आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. एस टी कर्मचाऱ्यांकडून यापूर्वी सातवं वेतन लागू करण्याची मागणी केली जात होती. मात्र आठवा वेतन लागू करणार असाल तर एस टी कर्मचाऱ्यांना त्याप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे, अन्यथा पुन्हा आंदोलन केलं जाईल. तसेच श्वेतपत्रिकेत आठशे शहाण्णव कोटी रुपये खर्च दाखवण्यात आलेला आहे, मात्र हा इतर खर्च नेमका कशासाठी करण्यात आला हे स्पष्ट करावे, अशी प्रतिक्रिया आमदार तथा सेवाशक्ती संघर्ष एस टी संघटनेचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले.
मेटकरी आम्हाला बोलले की एस टी कर्मचाऱ्याच्या वरती अन्याय होतोय. मी आणि सदाभाऊ या प्रकरणामध्ये उतरलो. सदाभाऊ आणि मी तुमच्या सोबत आझाद मैदानावरती आलो तेव्हा विरोधी पक्षनेते होते देवाभाऊ, तेव्हा आपली सत्ता नव्हती. आम्ही इतका विषय लावून धरला, इतका विषय लावून धरला, सरकारला निर्णयावरती यावं लागलं. आणि मग आम्ही पंधरा दिवस, सोळाव्या दिवशी आम्ही तिथून बाहेर पडलो. आमच्यावरती टीका टिप्पणी झाली की कर्मचाऱ्याला तुम्ही वाऱ्यावरती सोडून गेला, कर्मचाऱ्यांच्या वरती तुम्ही अन्याय केला. परंतु राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि आताचे मुख्यमंत्री, म्हणजे माझ्या नेत्याचा मला अभिमान का वाटतो, तेव्हा ते विरोधी पक्षात होते. त्यांना जर एसटी कर्मचारी ऐकायला तयार नाहीत, आंदोलन पेटवायचं तर ते पेटवू शकले असते ना. एसटी कर्मचारी ऐकायलाच तयार नाही आणि विरोधकाला, सरकारला आपल्याला नागवता येत आहे. परंतु राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, तीन चार वेळा सदाभाऊच्या आणि आमच्या बैठका झाल्या, आता जे सरकार द्यायला तयार आहे ते शंभर टक्के तुम्ही स्वीकारा आणि हे आंदोलन तुम्ही मागं घ्या. की एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत आणि ज्या संघटना अनेक वर्षांपासून मान्यता प्राप्त असतील किंवा अन्य संघटना या एसटी कर्मचाऱ्यांची बाजू घेत नाहीत, त्या महामंडळाच्या बाजूने जात आहेत आणि आमची फसवणूक करतायत. एक दोन तीन चार दिवस नाही, किमान सहा महिने मी सतीश मेटकरी आणि त्यांच्या टीमकडून हा विषय समजून घेत होतो. आम्ही उठलो आणि आंदोलनात आलो असं अजिबात नाही. विरोधकांना वाटतं की आम्ही उठलोय आणि आंदोलनात येऊन बसलोय, असं अजिबात नाही. आम्ही सहा महिने, हे सगळी लोक आहेत तिथं, सगळ्यांची नाव आता घ्यायला वेळ नाही, पण सगळी टीम आमच्याकडे येत होती की आम्हाला अशा अशा पद्धतीने अडचणी होत आहेत. आणि मग आणि मी आणि सदाभाऊनी ठरवलं की एस टी कर्मचाऱ्यांच्या बाजूनं आपल्याला जावंच लागेल, त्याशिवाय यांना न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आम्ही त्या आंदोलनामध्ये आलो.
वेतनवाढीसह विविध मागण्या लवकरच मुख्यमंत्र्यांच्या दरबारी मांडणार असून त्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही मंत्री गिरीश महाजन यांनी एस टी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली.
येऊन बसलेले काय तुमचे नेते नाहीत, तर हे चळवळीतले नेते आहेत, हे जमिनीशी जुडलेले नेते आहेत आणि म्हणून तुमचा विश्वास या नेत्यांवर आहे आणि म्हणून या संघटनेवर आहे. अन्यथा अनेक जण येतात, जातात, संघटना काढतात, वर्ष दोन वर्ष चालतात, चौथ्या पाचव्या दिवशी बंद पडतात, संघटना बंद पडतात. पण ही संघटना दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पहिल्या वर्षी छोटी होती, दुसऱ्या वर्षी मोठी झाली, तिसऱ्या वर्षी एकदमच मोठी झाली. पुढच्या वर्षी तर आपल्याला हा हॉल पुरणार नाही. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आपण उपस्थित झालात, त्याबद्दल आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो. मला वेळ खूप कमी आहे, मागण्या आहेत. आज प्रताप सरनाईक साहेब येणार होते इथे, माधुरीताई येणार होते, आपले मंत्री बाहेर गावी असल्यामुळे ते येऊ शकले नाही, बाहेर देशात असल्यामुळे ते येऊ शकले नाही, पण त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सीएम साहेबांची परवानगी घेतलेली आहे. म्हटलं मी जाऊ, म्हणजे जा.
जिथे अन्याय होईल तिथे आम्ही पाठीशी राहू, असे सांगत कर्मचाऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचे आमदार सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे.
मंडळ हळूहळू या महाराष्ट्रामध्ये वैभवशाली बनलं. एस टी संघटना नावारूपाला आल्या आणि एका बाजूला खेड्यापाड्यातला अठरा पगड जातीच्या माणसाला, वृद्धाला, माईमाऊलीला, विद्यार्थ्याला घेऊन तुम्ही खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र फिरायला लागला. महाराष्ट्राच्या सीमा सुद्धा तुम्ही पार केल्या. खऱ्या अर्थानं आज या मेळाव्यामध्ये मला बोलत असताना एस टी कर्मचाऱ्यांच्या सुखादुखामध्ये सुद्धा आम्ही सहभागी होऊ हे मला कधी वाटलं नव्हतं. पण या महाराष्ट्राचा एक स्वाभिमान म्हणून माझा एस टी कर्मचारी एका बाजूला ही लाल परी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घेऊन धावत होता, पण तो धावत असताना त्यानं त्याची दुःख मात्र पाठीवर टाकलेली होती आणि या महाराष्ट्राचं वजन तो वाहत होता, आनंदानं वाहत होता.
कर्मचाऱ्यांना योग्य वेतन मिळालेच पाहिजे, त्यासाठी विधिमंडळात मंत्रिमंडळात आवाज उठवू, असे मंत्री भुजबळ यांनी म्हटलं आहे.
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आपण महाराष्ट्रातून आले आहात आणि या नाशिक मधला सगळ्यात मोठा असा हॉल, अनेक लोक कार्यक्रम घेतात, तो कधी भरत नाही आहोत, पण आज इथे बसायला सुद्धा जागा नाही. एका निष्ठेनं, एका विश्वासानं आपण इथं आलेला आहात. अर्थात हा विश्वास सार्थ करण्यासाठी आपल्याबरोबर आमदार गोपीचंदराव पडळकर आहेत, सदाभाऊ खोत आहेत आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत. आमचे ते सहकारी आहेत. तुमच्या नावामध्येच आहे सेवा, शक्ती आणि संघर्ष. जनतेची सेवा करायची, आपल्या कामासाठी आणि न्यायासाठी शक्ती शक्तीची एकजूट करायची आणि न्यायासाठी संघर्ष करायचा. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलेलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्याच धर्तीवर आपल्या या संघटनेचं नाव आहे. जनतेची सेवा करायची आहे, पण त्याचबरोबर आपली शक्ती एकजूट करायची आहे आणि अन्यायाच्या विरुद्ध उभं राहण्यासाठी संघर्ष करायचा आहे. अर्थात हा संघर्ष करण्यासाठी गोपीचंदराव पडळकर, सदाभाऊ यांचा संघर्षमय जीवन कोणाला सांगायला पाहिजे असं नाही.
या अधिवेशनाला राज्यभरातून एस टी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाचे व्यंकटेश मोरे आणि संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी केले. या मेळाव्यास असंख्य एस टी कर्मचारी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.